नमस्कार, मी पूजा खोत आणि आपण पाहत आहात Maharashtra News. तर ashta नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस यामध्ये अजून एक सस्पेन्स उघडकीस होत आहे, तो म्हणजे आता काही कारणास्तव महायुतीची साथ rpi ने सोडली आहे. त्यांचा पाठिंबा काढून त्यांनी तो पाठिंबा ashta शहर विकास आघाडीला दर्शवलेला आहे. या अगोदरच शिवसेनेनेही महायुतीची साथ सोडली आहे आणि आता rpi ने साथ सोडलेली आहे. तर जाणून घेऊयात की त्यामागची नेमकी कारणं काय आहेत ते.
जय भीम. मी Pradeep Awale, Republican Party of India, Ashta शहर athavale. आम्ही ashta शहरात जी महायुती तयार झालेली होती त्या महायुतीमध्ये सर्व घटक पक्ष तसेच Bhajpa, Shiv Sena, Rayat Kranti, Congress, Republican Party of India, Dalit Mahasangh असे बऱ्याच संघटना आणि पक्ष मिळून आम्ही ती महायुती तयार केलेली होती. परंतु महायुतीतल्या ह्या मोठ्या पक्षाने आम्हाला कोणत्याही प्रकारचा मान सन्मान दिलेला नाही. ज्या काही घडामोडी होतात त्या घडामोडीत आम्हाला कोणत्याही प्रकारे विश्वासात घेतलेलं नाही. आणि परवा पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलेलं होतं की आष्टाचा नगराध्यक्ष हा भाजपचा होईल आणि मित्र पक्षाचा होईल. परंतु परवा असं आम्हाला समजलं की त्यांनी सांगितलं की ती जागा राष्ट्रवादीला सोडलेली आहे. तर राष्ट्रवादीचा नेता असेल, भाजपचा असेल, ह्या लोकांनी कोणत्याच घटक पक्षाला विश्वासात घेतलं नाही आणि त्यांनी आपापल्या सोयीनुसार आपापल्या वार्डातल्या जागा आपापल्या पद्धतीने वाटून घेतल्या आणि आमच्या कोणत्याच घटक पक्षाला त्यांनी विश्वासात घेतलेलं नाही. rpi हा असा पक्ष आहे की तो गेली बारा ते तेरा वर्ष झालं भाजपासोबत प्रामुख्यानं पहिला घटक पक्ष आहे आणि त्यांनी आम्हाला विश्वासात न घेतल्यामुळं आम्ही महायुतीतून बाहेर पडत आहोत, पडलेलो आहोत. आणि मी आमदार jayant patil साहेब आणि स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आम्ही ashta शहर विकास आघाडीमध्ये जाहीर प्रवेश करत आहे आणि त्यांना आम्ही rpi चा जाहीर असा पाठिंबा देत आहे. दुसरी गोष्ट, हे आज आष्ट्यामध्ये जी महायुतीचा प्रचार चालू आहे ते सांगतात की महायुतीचे आम्ही उमेदवार आहे. मला फक्त त्यांना एवढंच विचारत आहे की महायुती म्हणजे काय, महायुती कशी असते? सर्व घटक पक्षांना, सर्व संघटनांना मिळून जे एक टीम बनवली जाते त्याला ती महायुती म्हटलं जातं. परंतु आज आष्ट्यामध्ये फक्त दोनच पक्षांची महायुती आहे. माझी विनंती आहे की त्यांनी आमच्या rpi चा मफरेल किंवा आमच्या rpi चं जे काय लोगो आहे तो महायुतीत वापरू नये. कारण जर आमच्या नेत्याचा तिथं फोटो नसेल, आम्हाला मान सन्मान मिळत नसेल तर आमचा कोणताही लोगो महायुतीने वापरू नये. आणि ही महा-, महायुती आष्ट्यामधली ही फसवी महायुती आहे. आष्ट्याच्या जनतेला माझी विनंती आहे की हे फक्त लोकांना फसवण्याचं काम ह्या महायुतीनं चालू केलेलं आहे. आणि आष्ट्याची जनता अतिशय शुद्ध आहे, ती ह्या लोकांना भीक घालणार नाही. आणि आम्ही आज स्पष्ट सांगतोय की आम्ही त्या महायुतीतून बाहेर पडलेलो आहे. आम्ही इथून पुढं ashta शहर विकास आघाडीचंच काम करणार आहे. आणि नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत विशालभाऊ शिंदे, त्यांना जास्तीत जास्त मतानं कसं निवडून आणता येईल आणि तसा प्रयत्न करणाऱ्यांना प्रत्येक वार्डामध्ये जाऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून त्यांचा प्रचार करून त्यांना आम्ही पाठिंबा देणार आहे.
तर आता तुम्ही पाहत आहे की जशी जशी निवडणूक जवळ येत आहे तशा तशा काही घडामोडी आपल्याला आष्ट्यात प्रामुख्याने पाहायला मिळत आहेत. तर अशाच नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आणि प्रथम प्रतिक्रियेसाठी पाहत रहा महाराष्ट्र न्यूज आणि सबस्क्राईब करा आपल्या महाराष्ट्र न्यूज या न्यूज चॅनलला.